आटपाडी ग्रामीण रूग्णालय ते विठ्ठलनगर मार्गावर नगरपंचायतीच्या पाईपलाईन लिकेजचा मोठा प्रश्न, वाहनधारक व रुग्ण त्रस्त. आपण पाहत आहात माणदेश एक्सप्रेस, आपल्या हक्काचा आवाज. आटपाडी ग्रामीण रुग्णालयापासून विठ्ठलनगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून नगरपंचायतीच्या पिण्याच्या पाईपलाईनमधील लिकेजमुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत आहे. या ठिकाणी सतत पाणी वाहत असल्याने वाहनधारकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असून येथील जाधव हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांनाही प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरील पाईपलाईनला बऱ्याच काळापासून गळती लागली आहे. पाणी गळतीमुळे रस्त्याच्या मध्यभागीच चिखल तयार होतो. या चिखलातून दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना रोज जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागतो. विशेषतः शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी व रुग्णालयात उपचारासाठी येणारे नागरिक या पाणीसाठ्यामुळे थेट अडचणीत सापडतात. काही वेळा दुचाकी घसरून अपघात सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. नगरपंचायतीच्या या हलगर्जीपणामुळे नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार तोंडी तक्रारी करूनही आजवर या लिकेजकडे दुर्लक्षच केले गेले. त्यामुळे नगरपंचायतीने जाणीवपूर्वक या प्रश्नाकडे डोळेझाक केली आहे का?
असा सवाल नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.
विठ्ठलनगर परिसरातील स्थानिक नागरिकांनी माणदेश एक्सप्रेसशी बोलताना सांगितले की नगरपंचायतीला अनेक वेळा सांगूनही Leakage दुरुस्त केले जात नाही. दरम्यान हजारो लिटर पाणी वाया जात असून हा प्रकार म्हणजे सार्वजनिक पैशांचा वाया जाणारा अपव्यय आहे. तरी तातडीने उपाययोजना करून हे Leakage बंद करण्यात यावे. या ठिकाणी जाधव हॉस्पिटल असून ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने रुग्ण उपचारासाठी येथे येतात. मात्र रुग्णवाहिका व इतर वाहनांना हॉस्पिटलकडे येताना रस्त्यावरील साचलेल्या पाण्यामुळे मोठा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे या लिकेजकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे अत्यावश्यक आहे. नगरपंचायतीच्या कार्यप्रणालीवर नागरिकांनीही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. जलसंपत्ती वाचवा, पाणी बचत करा असे आवाहन वारंवार करणारी नगरपंचायतच स्वतःच्या निष्क्रियतेमुळे हजारो लिटर पाणी वाया घालवत आहे. ही बाब नागरिकांच्या टीकेचा विषय ठरत आहे. माणदेश एक्सप्रेससाठी धीरज प्रक्षाळे, आटपाडी.